2024च्या लोकसभा निवडणुकीत सर्वपक्षीय मिळून एकूण 12 विद्यमान खासदारांचा पत्ता कट झालाय, तर एकूण 33 विद्यमान खासदारांना पुन्हा लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. पत्ता कट झालेले ते 12 विद्यमान खासदार कोण आणि पुन्हा एकदा कोणत्या 33 विद्यमान खासदारांना मिळालंय लोकसभेचं तिकीट? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून 7 तर शिवसेनेच्या 4 विद्यमान खासदारांचा पत्ता कट करण्यात आलाय. राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून देखील एका विद्यमान खासदाराचा पत्ता कट झालाय. भाजपकडून पत्ता कट करण्यात आलेले ते 7 विद्यमान खासदार कोण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अकोला संजय धोत्रे 4 टर्म खासदार. सोलापूर जय सिद्धेश्वर स्वामी 1 टर्म खासदार. प्रीतम मुंडे बीड 2 टर्म खासदार. रावेर उन्मेष पाटील 1 टर्म खासदार. मुंबई उत्तर गोपाळ शेट्टी 2 टर्म खासदार. मुंबई उत्तर मध्य पूनम महाजन 2 टर्म खासदार. मुंबई उत्तर पूर्व मनोज कोटक 1 टर्म खासदार. शिवसेना शिंदे गटाकडून पत्ता कट करण्यात आलेले 4 विद्यमान खासदार कोणते पाहूया. रामटेक कृपाल तुमाने 2 टर्म खासदार. यवतमाळ वाशिम भावना गवळी 5 टर्म खासदार. हिंगोली हेमंत पाटील 1 टर्म खासदार आणि मुंबई उत्तर पश्चिम गजानन कीर्तिकर 2 टर्म खासदार. आता राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून पत्ता कट करण्यात आलेले विद्यमान खासदार कोण तेही पाहूया. सातारा श्रीनिवास पाटील 2 टर्म खासदार. या लोकसभा निवडणुकीत 33 विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा लोकसभेचं तिकीट देण्यात आलंय. भाजपकडून पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेले 15 विद्यमान खासदार कोण तेही पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. नागपूर नितीन गडकरी 2 टर्म खासदार. भंडारा गोंदिया सुनील मेंढे 1 टर्म खासदार. गडचिरोली चिमूर अशोक नेते 2 टर्म खासदार. रामदास तडस वर्धा 2 टर्म खासदार. नांदेड प्रतापराव पाटील चिखलीकर 1 टर्म खासदार. लातूर सुधाकर शृंगारे 1 टर्म खासदार. माढा रणजितसिंह नाईक निंबाळकर 1 टर्म खासदार. सांगली संजय काका पाटील 2 टर्म खासदार. नंदुरबार हिना गावित 2 टर्म खासदार. जळगाव रक्षा खडसे 2 टर्म खासदार. जालना रावसाहेब दानवे 5 टर्म खासदार. नगर सुजय विखे 1 टर्म खासदार.
धुळे सुभाष भामरे 2 टर्म खासदार. दिंडोरी भारती पवार 1 टर्म खासदार आणि भिवंडी कपिल पाटील 2 टर्म खासदार. आता शिवसेना शिंदे गटाकडून पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेले 8 विद्यमान खासदार कोण? पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. बुलडाणा प्रतापराव जाधव 3 टर्म खासदार. संजय मंडलिक 1 टर्म खासदार. कोल्हापूर हातकणंगले धैर्यशील माने 1 टर्म खासदार. मावळ श्रीरंग बारणे 2 टर्म खासदार. शिर्डी सदाशिव लोखंडे 2 टर्म खासदार. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे 2 टर्म खासदार. हेमंत गोडसे नाशिक 2 टर्म खासदार आणि कल्याण श्रीकांत शिंदे 2 टर्म खासदार. आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेले विद्यमान खासदार कोण? रायगड सुनील तटकरे 1 टर्म खासदार. शिवसेना ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेले 5 विद्यमान खासदार कोण? परभणी संजय जाधव 2 टर्म खासदार. धाराशिव ओमप्रकाश राजे निंबाळकर 1 टर्म खासदार. रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत 2 टर्म खासदार. ठाणे राजन विचारे 2 टर्म खासदार आणि मुंबई दक्षिण अरविंद सावंत 2 टर्म खासदार. आता राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेले 2 विद्यमान खासदार कोण? पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. बारामती सुप्रिया सुळे 3 टर्म खासदार. शिरूर अमोल कोल्हे 1 टर्म खासदार. MIM कडून पुन्हा तिकीट देण्यात आलेले विद्यमान खासदार कोण? छत्रपती संभाजीनगर इम्तियाज जलील 1 टर्म खासदार. आणि शेवटी अमरावती नवनीत राणा 1 टर्म अपक्ष खासदार. अमरावतीमधून 2019मध्ये नवनीत राणा अपक्ष खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. विद्यमान खासदार म्हणून यावेळी त्या पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. एकूणच काय तर 2024च्या निवडणुकीत तब्बल 33 विद्यमान खासदार पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावणार आहेत, तर 12 जणांना मात्र घरी बसावं लागलंय. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.